शंकराच्या गणवेशात वावरणाऱ्या साधूला अटक. पोलिसांनी कुंडली काढली आणि सगळे कारनामे समजताच सारेच झाले अवाक. तर कुठल्याही घटना पाहूया आजच्या एपिसोडमध्ये. I N D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. क्राईम स्टोरीमध्ये आजची स्टोरी एका शंकराच्या गणवेशात वावरणाऱ्या साधूची आहे. उत्तराखंड पोलिसांनी ऑपरेशन कालनेमी अंतर्गत हरिद्वारमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या दीपक सैनी नावाच्या गुन्हेगाराला अटक केली. तो भगवान शंकराच्या वेशात आपली ओळख लपवून चंडीघाट परिसरात राहत होता, असे पोलीस सूत्राकडून माहिती समजली आहे. देहरादून उत्तराखंड पोलिसांनी ऑपरेशन कालनेमी राबवत हरिद्वारमध्ये एका अटल गुन्हेगाराला अटक केली आहे. भगवान शंकराची वेशभूषा करून त्याने स्वतःची ओळख लपवली होती. या बहुरूप्यावर लहान मुलीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. अन्य प्रकरणामध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. दीपक सैनी असे आरोपीचे नाव आहे. चंडीघाट परिसरात तो शंकराची वेशभूषा करून राहत होता. महिला आणि तरुणींना प्रसाद आणि आशीर्वाद आशीर्वाद देण्याच्या नावाखाली तो आशीर्वाद देण्याच्या नावाखाली नको ते उद्योग करत होता. अशी सूडबुद्धीच्या उद्देशाने तो महिलांना प्रसाद आणि आशीर्वाद देत होता आणि यामध्ये त्याच्या हातून हा कारनामा घडला. उत्तराखंडमध्ये कावड मेळाव्याच्या दरम्यान सुरू करण्यात आलेले ऑपरेशन कालनेमी अजूनही सुरू आहे. या अभियानाचा उद्देशाचे नाव आणि ओळख बदलून साधू वेशात लपलेल्या गुन्हेगारांना पकडणे हाच आहे. या ऑपरेशनमध्ये जे साधू या घाटावर राहतात ते कुठले आरोपी आहेत किंवा काय परिसरातून त्यांची चाचपणी करून त्यांच्याविषयी संदिग्ध असेल तर त्यांना त्या परिसरात अटक करण्यात येत आहे. या ऑपरेशनमधून बरेचसे ढोंगे आणि आरोप असलेले साधू सापडलेले आहेत, जे आरोपी असूनसुद्धा साधूच्या वेशामध्ये वावरत होते. जेव्हा पोलीस त्याला पकडायला गेली तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला, त्याचे हावभाव बदलले, घबराट झाली आणि पोलीस चौकशीतून त्याची सर्व कुंडली समोर आली. जेव्हा त्यांचे कारनामे पोलिसांना समजले तेव्हा पोलीससुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. सैनीच्या चौकशीतून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. तो लोकांना सांगायचा की आपण परमज्ञानी शिवभक्त असल्याचे सांगून दीपक सैनी साध्या भोळ्या महिला, लहान मुलीसोबत दुष्कृत्य करायचा. त्याआधी तो त्यांची दिशाभूल करायचा. प्रसाद आणि आशीर्वादाच्या नावाखाली मनोकामना पूर्ण होण्याचे खोटे आश्वासन देऊन सैनी त्यांना लुटायचा आणि त्यांना असल्या असल्या आमिषे देऊन त्यांची दिशाभूल करायचा आणि नको ते दुष्कृत्य दुष्कृत्य करण्यास भाग पाडायचा. असल्या दीपक सैनीच्या ढोंगी बाबाच्या अवतारातून हे समोर आले आहे. दीपक सैनीच्या विरोधात श्यामपूर पोलीस ठाण्यात पॉक्सोच्या अंतर्गत अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. पत्नीला मारहाण केल्याचा, शिवीगाळ केल्याचा, हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप देखील त्याच्यावर आहे. या प्रकरणी सहारानपूरमध्ये पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. याशिवाय धार्मिक स्वातंत्र्याला आघात करण्यासंदर्भात गुन्ह्याची नोंद आहे. मारहाण, शांततेचा भंग करणे असे गुन्हे त्याच्यावर पहिलेच दाखल आहेत. म्हणून अशा भोळ्या शंकराच्या रूपामध्ये वावरणारा दीपक सैनी या ढोंगी बाबाला पोलिसांनी त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले, कारण त्याचे दुष्कृत्य तो या भगवान शंकराच्या वेशात वावरून तो लपवत होता आणि लोकांना हैराण करून सोडत होता. दिशाभूल करण्यामध्ये एक नंबरचा माहीर असल्यामुळे त्याला कोणी सहजा त्याच्यावर असं विचित्र नजरेनं बघत नव्हतं. परंतु पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने त्याचा अवतार समोर आणला.
पोलिसांनी दीपक सैनीच्या मुसक्या आवळून शामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. दीपकच्या दुष्कृत्यांचा बळी ठरलेल्या महिला आणि मुलींचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे. समाजाच्या धार्मिक आस्थेच्या लोकांच्या देवभोळेपणाचा गैरफायदा घेणाऱ्याची धरपकड करण्यासाठी ऑपरेशन राबवले जात आहे. या सर्व ऑपरेशन करण्यामध्ये काम करणाऱ्या पोलिसांच्या कामगिरीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. तेव्हा मित्रांनो, अशा प्रकारे भोळ्या भाबड्या भोळ्या शंकराच्या रूपामध्ये वावरणारे ढोंगी भक्त आजकाल आपल्या खेड्यापाड्यात, गावापाड्यात फिरत असतात. परंतु ते कुठले गुन्हेगार तर नाहीत ना, किंवा कुठले गुन्हेगार आहेत का, याची चौकशी आपण करायला पाहिजे. कारण अशा भोळ्या बाबड्या लोकांना फसवण्यासाठी असे लोक देवाधर्माचे अवतार घेऊन समाजामध्ये फिरत आहेत. त्याच्यामुळे चोर सोडून संन्यासाला फाशी अशी गत कधी कधी होते. खऱ्या लोकांना न्याय मिळत नाही आणि खोटे ढोंगी लोक हे समाजामध्ये लुटत आणि देवभोळेपणाचा फायदा घेऊन जातात. म्हणून यांना वेळीच आवरायला पाहिजे. ही होती उत्तराखंड येथील क्राईम स्टोरी. पुन्हा भेटूया पुढच्या क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
I N D news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.